नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Lokmat डॉट कॉम आहे तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. समर वेकेशन सुरू आहे, सो सेलिब्रिटीज कशा पद्धतीने तयार होतात हा सगळ्यांना खूप मोठा प्रश्न आहे. एवढ्या सुंदर सुंदर दिसतात तरी कशा पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे tejasvini pandit, तिचं एक एक लुक, तिचे एक एक स्टाईल. खरंच तू एवढी प्रत्येक ड्रेसमध्ये एवढी कम्फर्टेबल कशी असतेस आणि प्रत्येक ड्रेसमध्ये एवढी सुंदर कशी दिसतेस, हा खूप मोठा प्रश्न आहे.
<laughs> ॲक्च्युली मी प्रत्येक ड्रेसमध्ये खूप कम्फर्टेबल असते, कारण मी जे घालायचं चूज करते त्याच्यात अ, माझा एक तर कम्फर्ट शोधते आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की स्टाईल मी शोधते. कारण फॅशन ही कायम येते आणि जाते, पण स्टाईल ही तुमच्यामध्ये इनबॉर्न असावी लागते किंवा ती तुमच्यामध्ये कंटिन्युअसली असावी लागते, म्हणजे ती कधी मरत नाही असं मला वाटतं. सो I guess मी ते फॉलो करते. मी I follow styles rather than following fashions.
आणि त्याच्या पाठीमागे खूप मोठा हात आहे तो म्हणजे तेजाज्ञाचा. तो हात असल्यामुळे मला वाटतं तेजू सगळ्यात जास्त सुंदर दिसते.
ह्या माझा हात माझ्या खिशात आहे. अ, हे आमचं ॲक्च्युली लेटेस्ट कलेक्शन आहे, समर कलेक्शन. तर अ, रुबाब असं ह्याच्यावरती लिहिलं आहे. आम्ही यावेळेला काय केलं आहे, बेसिकली आम्ही स्कर्ट्स डिझाईन केलेत. समर्समध्ये जनरली खूप सगळ्यांना स्कर्ट्स घालायला आवडतात, मिरवायला आवडतात आणि मुली लॉंग स्कर्ट्समध्ये खूप कम्फर्टेबल असतात असं मला वाटलं. म्हणजे प्रत्येकजण शॉर्ट स्कर्ट घालू शकतोच असं नाही. तर त्यामुळे आम्ही ह्यावेळेला अ, अशी थीम ठेवली की लिनन स्कर्ट्स आम्ही लॉन्च करतोय आणि त्याच्यावरती असं स्वभाव अ, वैशिष्ट्य काय काय लिहिलेलं आहे. सो रुबाब असेल, कमाल असेल, नखरा असेल, अ, त्याच्यानंतर चिमणी असेल, अ, असे वेगवेगळे, एक भटकंती जी खूप भटकते तिच्यासाठी आम्ही भटकंती, असं वेगवेगळे आम्ही स्टाईल्स ट्राय केलेत आणि त्याच्याबरोबर आम्ही असे स्कर्ट्स डिझाईन केलेत. आणि अ, आत्ता फोटोशूटलाच आम्हाला इतकी मजा येते आणि इतक्या पद्धतीने आम्ही वेगवेगळं शूट करण्याचा प्रयत्न करतोय. कारण अ, मला असं वाटतं की अम, तुमचे कपडे तर छान असतातच, पण तुम्ही त्याला कसं प्रेझेंट करता हे की हेही खूप महत्त्वाचं असतं.
नक्की विचारेन, तुझं तू मगाशी याच्यावर ब्लॅक कलरचा टॉप घातलेलास आणि लगेच तुझा मूड चेंज झाला, तिने ब्ल्यू कलरचा, आणि ते एवढं मॅच होतंय. मी दोन मिनटं मला वाटलं ब्लॅक खूप चांगला जातोय, पण नंतर तू ब्ल्यू त्याच्यापेक्षा त्याहून जास्त जातोय. त्यामुळे अ, प्रत्येक कलेक्शनमध्ये ती एक व्हरायटी आहे की तुम्ही कोणत्याही पद्धतीचं काहीही घालू शकता.
टॉप्स तुम्ही घालू शकता. ॲक्च्युली ह्याच्यात बघितलं तर you can wear a red colour, you can wear a green colour, पोपटी ग्रीन घालू शकता तुम्ही, किंवा ब्लू खण लावलं आहे मी त्याला खाली आणि हा ब्लॅक खण आहे. सो ब्लॅक खण आणि ब्लू खण, आमच्या तेजाज्ञाचं वैशिष्ट्य जर का सगळ्यांना माहिती असेल तर आम्ही खणाबरोबर खूप एक्सपेरिमेंट्स करतो. तर आमच्या प्रत्येक कॉस्ट्यूममध्ये कुठे ना कुठेतरी खण असतो. सो Yeah, you can wear a black top on this, a white maybe. आणि आजकाल खूप लाँग स्कर्ट्स बरोबर शर्ट घालायची खूप स्टाईल आहे. मला असं वाटतं अभिज्ञानी मगाशी जो स्वॅगचा एक अ, हे घातलेला, जो तुला खूप आवडला स्कर्ट, त्याच्याबरोबर तिने शर्ट हे केला, म्हणजे स्टाईल केला. तर तुम्ही स्कर्ट्स, लाँग स्कर्ट्सला कशाही पद्धतीने स्टाईल करू शकता. You can wear chokers like this, you can wear the long necklaces which is very much in fashion. किंवा तुम्हाला मोठे डँगलर्स घालायचे तर गळ्यात काहीच घालू नका. मग अ- असं तुम्ही खूप छान पद्धतीने फॅशन करू शकता.
इव्हन आताही पाहिलं तर स्कर्ट आणि त्याच्यावर क्रॉप टॉप, तेही तेही त्याहून सुंदर अजून वाटत होतं माझ्या मते. म्हणजे शर्टही तेवढाच जात होता, क्रॉप टॉपही तेवढाच जात होता.
करेक्ट. आम्ही काय केलं आता, ज्या स्किनी मुली असतात त्यांना क्रॉप टॉप्स घालायला खूप आवडतात. अ, थोड्या ज्या मीडियम साईज असतात माझ्यासारख्या, त्यांना probably they love the Fab India types tops, जे अ, अशा पद्धतीचे असतात, कॉटनमध्ये किंवा लाँग थोडेसे असे असतात. तर मी ते प्रिफर करते जास्त. अ, ज्या स्किनी मुली असतात त्या जास्त क्रॉप टॉप्स घालतात आणि त्यांना गंजीज पण छान दिसतात. सो मी म्हटलं ना की स्कर्ट्सबरोबर लिमिटेशनच नाही आहे. You can wear anything and everything on skirts.
Teju, आम्ही तुला स्क्रीनवर वगैरे खूप मिस करतोय, पण इथेही तू तेवढी धमाल मस्ती करतेयस. पण तू दोन्ही गोष्टी बॅलन्स कशा करते? म्हणजे आपण नेहमी मुलींसाठी बघतो की मुलींनी फक्त एकच, म्हणजे करिअरच्या बाबतीत आपण एकच चूज करतो, पण तुझ्या बाबतीत आपण आम्ही बघतोय दोन्ही तू बॅलन्स करते आणि तेही व्यवस्थितरित्या बॅलन्स करते. ह्याचं रहस्य काय नक्की?
अ, रहस्यापेक्षा मला पॅशन खूप जास्त आहे माझ्यामध्ये असं वाटतं. अ, मला इतकं लहानपणीपासून डिझायनिंगमध्ये खूप इंटरेस्ट होता, whether it is interior or fashion designing. तर अ, मी सतत ह्याच्यासाठी वेळ काढत असते. अ, माझ्या माझा ब्रँड आहे म्हणून जास्त वेळ काढते, पण माझा ब्रँड नसला तरी माझ्या मैत्रिणींना सजवण्यासाठी किंवा माझ्या मॅनेजर्सला सजवण्यासाठी सुद्धा मी खूप वेळ काढत असते. मी सतत त्यांना सांगत असते की तुम्ही हे घाला, तुम्ही असं राहा, तुम्ही तसं राहा, ही लिपस्टिक वापरा, ही शेड जास्त छान आहे, हे नवीन काहीतरी आलेलं आहे मार्केटमध्ये, so you keep on trying. आणि अ, अ, मला जेव्हा आम्ही शूट करतो, आता Tajadnya हे माझं आणि अभिज्ञाचं ब्रँड असल्या कारणाने आ, आमच्यावरती प्रेशर पण खूप असतं, कारण एका दिवसात खूप लोकेशन चेंज असतात, एका दिवसात खूप वेगवेगळे कॉस्ट्युम्स किंवा वेगवेगळे अ, साड्या किंवा स्कर्ट्स जे काय आम्ही कलेक्शन असेल ते आम्हाला डिझाईन करून त्याचं फोटोशूट करायचं असतं. पण अशा वेळेला एक तर आत्ता इतका उकाडा आहे, खूप उकाडा आहे सकाळपासून, तर त्या उकाड्यातसुद्धा अ, सगळ्यांना लाईव्हली ठेवण्यासाठी आणि अ, मुळातच काय होतं, तेजाज्ञाच्या फोटोशूटला जेव्हा सगळे एकत्र येतो आम्ही, तेव्हा आम्ही खूप मस्ती करत करत काम करतो, कारण मग ते म <laughs>
ते आज मला जाणवलं. मी पिकनिकला आली, मी शूटला नाही आली, कारण की एवढं हसतं खेळतं वातावरण पण आहे आणि एवढं पॉझिटिव्हिटी आहे ना की जराही मला एक क्षणही बोर नाही झालंय. त्यामुळे मीही आज जाम हॅपी मूडमध्ये हो. मला आज अजून एक दोन तास थांबवलं तरी थांबेन.
आणि काय आहे, आम्ही सगळे मित्र-मित्र मिळून हे काम करतो. म्हणजे आमच्या ब्रँडमध्ये धैर्य आहे जो खूप आम्हाला याच म्हणजे सगळं जे काही डिरेक्शन असतं फोटोशूट्सचं ते तो करत असतो. त्यामुळे त्याच्या विजननी आमचं एक बाजू माझी सॉर्ट झालेली असते. मग आमचे वेगवेगळे फोटोग्राफर्स आहेत, आमचे सगळे मित्र आहेत, सुनील असू दे, चिरू असू दे, राहुल असू देत, बरेच जण आहेत जे आमच्यासाठी खूप वेळात वेळ काढून येतात आणि त्यांना खूप आवडतं तेजाज्ञाचं फोटोशूट करायला. कारण म्हटलं, तू म्हणालीस तशी की दिवस कसा मस्तीत निघून जातो ते कोणाला कळत नाही, तर त्यामुळे त्यांनाही खूप आवडतं. त्याच्यानंतर माझे ठरलेले मेकअप आर्टिस्ट आहेत, हेअर ड्रेसेस आहेत जे येतात आणि आम्ही इथे कुठलंही काम करायला लाजत नाही. म्हणजे कपड्यांना इस्त्री करण्यापासून, खाली बसून जेवण्यापासून, कुठेही म्हणजे कुठेही मिळेल तिथे जे काही काम पडतं ते आम्ही करतो, मी आणि अभिज्ञा. तेव्हा आम्ही काय केलं, प्रत्येकाने आमच्या आमच्या गोष्टी डिवाईड करून घेतल्या की कोण काय करणार. Abhidnya is more into styling, I am more into the colour combinations आणि काय घालायचं, कुणी काय घालायचं हे डिसाईड करणं किंवा ह्याच्यामध्ये मी असते. आणि या I mean मी म्हटलं ना की टीमवर्कमध्ये काम केलं इट्स की it becomes more easier.
मला हे Tajadnya हा ब्रँडची सुरुवात कशी झाली हे मला खरंच प्रेक्षकांना सांग सांग जरा की ही सुरुवात कशी झाली एक्झॅक्ट.
ॲक्च्युली काय झालं, मी जनरल असं खूप काळापासून विचार करत होते की मला कायम माझं काहीतरी एक हवं होतं की I I should own own a brand in a creative area, म्हणजे काहीतरी क्रिएटिव्ह असलं पाहिजे. तर असं खूप होतं. आणि लहानपणी कसं आपण क डॉल्सचे कपडे क शिवत असतो किंवा आईच्या साड्या फाडून डॉल्सला कपडे करत असतो, हे मी लहानपणी खूप केलं. तर त्यामुळे <laughs> आत्ता थोडंसं इझी पण जातं आहे. प्रॉबेबली ती प्रॅक्टिस मला इथे कामी येते. पण मी एकदा जनरली अभिज्ञाशी गप्पा मारत होते की मला असं असं काहीतरी माझ्या डोक्यात आहे, मला असं ब्रँड बिल्ड सुरू करायचं आहे, मला साडी डिझायनिंग खूप आवडतं वगैरे वगैरे असं मी तिच्याशी बोलत होते. तर ती म्हणाली मला पण खूप आवडतं साडी डिझायनिंग, मी केल्या पण आहेत दोन तीन साड्या डिझाईन. तर मग तिने मला तिचे एक दोन फोटो दाखवले आणि मी म्हटलं अरे हे कमाल आहे. तर मी म्हटलं I am thinking of starting a brand. आणि ते इतकंसं असं आलं आमच्या डोक्यात की आपण एक ब्रँड सुरू करूया. आणि आमच्या दोघींचा इंटरेस्ट त्याच्यामध्ये असल्यामुळे, आमचं ते पॅशन असल्यामुळे आम्ही ते फायनली सुरू केलं. आणि मग काय नाव द्यायचं, सो तेजा म्हणजे तेजस्विनीचा तेजा आणि अभिज्ञाचा न्या असं आम्ही एकत्र करून Tajadnya आम्ही सुरू केलं.
मला आता ऑलमोस्ट वन इयर कंप्लीट होते या Tajadnya ब्रँडला, तर खूप खूप अभिनंदन पहिलं तर तुमच्या दोघींचे. आणि मला एक प्रेक्षकांना प्लीज सांगशील की Tajadnya ब्रँडवरून जर लोकांना खरंच परचेस वगैरे करायचं असेल किंवा अजून काय म्हणजे म्हणतात ना स्मूथली विकत वगैरे घेऊ शकतो, जे ऑनलाईन आहेतच, पण ऑनलाईनच्या व्यतिरिक्त अजून काही आहे का ऑप्शन?
तेजाज्ञाची खासियत मी सांगेन की आपलं लुप्त होणारं एक कापड, एक फॅब्रिक ज्याला आपण खण म्हणतो, जे कायम फक्त ब्लाउसेस किंवा चोळ्यांमध्ये वापरलं जायचं, त्याचा त्याचा उपयोग अशाही पद्धतीने होऊ शकतो.
हे आम्हाला कायम आमच्या डोक्यात होतं आणि आम्हाला ते लोकांपर्यंत पोहोचवायचं होतं. तर आम्ही अजिबात त्याला कुठल्याही बॉर्डर्समध्ये ठेवलेलं नाही. आम्ही त्याचे फ्रॉक्स बनवले, त्याचे पॅन्ट्स बनवले, त्याचे स्कर्ट्स बनवले, त्याच्या साड्या बनवल्या. आता आणखी आमच्या डोक्यात काही गोष्टी आहेत. माझ्या माझ्या मोजड्या पण बघितल्या तर त्याही खणाच्याच आहेत. So yeah so we are start. आता आम्ही आमची ज्वेलरी लॉन्च करतोय जी खणाचीच असेल. So there are many more things out of खण, जे मराठमोळं कापड आहे किंवा ज्याला एक हिस्ट्री आहे असं आपण म्हणूयात. तर ते कर्नाटकमधलं असलं तरी ते मराठी लोकांनी जास्त वापरलेलं आहे. तर त्यामुळे हे का हे फॅब्रिक याला जिवंत ठेवण्यासाठी किंवा कुठलंही फॅब्रिक, चंदेरी असतं, आता चंदेरीला पण मरण आलं आहे ऑलमोस्ट, कोणीच वापरताना दिसत नाही. पण I am very sure की Tajadnya will get Chanderi back as well. तर त्यामुळे ज्या ज्या गोष्टी अशा लुप्त होत चालल्या त्या पुन्हा एकदा फॅशनमध्ये वेगळ्या पद्धतीने आणण्याचं प्रॉमिस Tajadnya नक्की करेल.